एक मराठा, लाख मराठा, पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पाच मिनिटं
त्यानंतर त्याला ग्रामपंचायत मध्ये जाऊ दे ना.
ऐका, कोणीतरी एक जण बोला ना.
तसं नाही, आमचा आमचा अधिकार आहे.
तिकडे सर, तिकडे.
समाजाचं तुमचं योगदान काय मराठा आरक्षणासाठी? उपोषणाला बसले, अं, जसं हाके साहेब बसायचे उपोषणाला, ठीक आहे?
पंकजा मुंडे ताई, धनंजय मुंडे यांनी त्यांच्या
एवढा सपोर्ट आहे त्यांचा, तेवढा ओबीसी समाजासाठी. आमचं तर गाव सगळं साहेबाच होतं अगोदर. हा, आता फक्त मरा आताही राहणार, आमचा असा काही विरोध नाही, फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे. आज माझं शिक्षण बी एस सी होऊन मी घरी आहे. आरक्षणामुळे मला फीस भरणं होणार, ऐंशी हजार फीस भरणं आहे. सिव्हिल इंजिनियरला मी लागलो होतो सांगलीला वालचंद कॉलेजला, तर पैसे नसल्यामुळे झालं मला. म्हणजे याचं योगदान तुम्ही कुठे सपोर्ट करा आम्हाला, असं म्हणायचं, दुसरं काय.
दादा, मला सांगा, तुमचे एवढे मोठे वकील, सगळे सुनावणी मराठा आरक्षणबद्दल कुठल्या साहेबांनी, कुठल्या मंत्र्यांनी, कुठल्या अं, तुमच्या भोकरच्या मंत्र्यांनी, जे आता तुम्ही त्यांना कोणी निवडून आणलेलं आहे, ते काय बोलले का आरक्षणबद्दल?
आम्ही मतदानच टाकलं ना त्यांना.
आम्ही मतदान तुम्हाला
आम्ही मतदान अशोकराव साहेबांना
दुसऱ्याचं नाही, तुमचं नाही, तुमचं स्वतःच सांगा, दुसऱ्याचं सांगू नका. तुम्ही मराठा आहात, तुम्ही मराठा आहात, तुमचं सांगा फक्त.
आम्ही साहेबाचे व्हा, आम्ही साहेबाला विचारणार, दुसरं कोणाला विचारणार नाही. आम्हाला देणं घेणं नाही कोणाचं. आम्हाला वसंतरावचं देणं घेणं नाही, चिखलीकर साहेबाचं नाही, फक्त साहेबांनी तुम्ही सांगा.
साहेबांचं योगदान सांगू. जेवढे तेवढे सुनावणी झालेले आहेत कोविड काळापासून, साहेबांनी प्रत्येक सुनावणी दाखल घेतलेला आहे, वकिली लावलेले आहेत. देशातले सगळे मोठे वकील साहेबांनी लावले. तुम्हाला माहिती आहे दादा, वकील कोण बसले, सुप्रीम कोर्टात काय केस चालू आहे, कोण आप- आप- तुम्हाला चांगलं तुमच्या हक्कापर्यंत तुम तुम्हाला कुठलंही इलिगॅलिटी तुमच्या आरक्षणात नाही मिळायला पाहिजे. त्यामुळे साहेब केवढे तडजोड करतात हे आपल्याला कल्पना आहे का?
बोलत नाहीत ना, कुठे
मधून काय करतोय हे बघा, तुम्ही तुम्ही मधून तुम्ही मधून काय तडजोड करायला ते आम्हाला समजत
उद्घाटन करून आज पाच वर्ष झाले, ते फुल सुद्धा बांधून झालं नाही. साहेबांच्या हातावर, त्याच्या हाताने झालेले आहे.
परवाच्या दिवशी जरांगे साहेबांना भेटायला गेले, ही कल्पना आहे आपल्याला?
जे आहे ते आहे म्हणा.
आमच्यापर्यंत अजून ते
नाही गेले.
तू बोल नको, तुला बोलणार, तू बोल नको, तू बोल नको, तुला बोलणार आहे.
थांबा, तिनं बोलते, तिनं बोलते, थांबा.
तुम्ही गावातले कोणी बोलणार?
जगदीश पाटील, तुम्ही फुलाचं उद्घाटन करून त्या किती वर्ष झाले आज साहेबांच्या हातावर आपण केलेले या लामकानी रोडच्या, मग ते काम कसं काय पेंटिंग मध्ये पडलंय? कशामुळे पडलंय ते?
आज आपल्याला आज आपल्याला गावातले
प्रत्येक सभेत म्हणा, प्रत्येक सभेत म्हणा, प्रत्येक सभागृहात म्हणा, प्रचार करताना सुद्धा म्हणा, प्रत्येक जिथे जिथे साहेबांना प्लॅटफॉर्म भेटलेला आहे तिथे तिथे साहेबांनी मराठा आरक्षण बद्दल बोललेलं आहे. बोललेलं आहे की नाही?
आम्हाला तर माहिती नाही साहेब कुठे
या बाबा, दाखवा.
दाखवा ना आम्हाला, दाखवा ना.
कुठेच केले नाहीत साहेब.
YouTube आहे का तुमच्याकडे?
सगळंच आहे मॅडम
प्लॅटफॉर्मवर आहोत, सगळा इंस्टाग्राम आहे, सगळं आहे.
अमित साहेब अमित शहा साहेब जेव्हा स्टेजवर होते तेव्हा साहेबांनी सुद्धा ही मुद्दा काढलेला आहे.
पण साहेबांनी openly
मोदी सरकार मोदी साहेबांबरोबर जेव्हा साहेब भेटलेले तेव्हा सुद्धा हा मुद्दा काढलेला आहे. परवाच्या दिवशी जरांगे पाटील साहेबांना भेटून आले तेव्हा सुद्धा हा मुद्दा काढलेला आहे. आम्ही सगळे तुमच्या सोबत
दुसरं काय नाही मॅडम, एक एक वर्ष विद्यार्थ्यांसाठी महत्वाचा असतो. बरोबर आहे? हा? कोविड पासून म्हणाल्या मॅडम, हे काय कोविड पासून म्हणाल्या, आज कोविड येऊन तीन चार वर्ष झाली, एका वर्षापायी रिजेक्ट होऊन जाते एकही फॉर्म.
दादा, मला तेच मी तुम्हाला समजवायची कोशिश करते.
मग केव्हा लावणार? निकालाच लावायसाठी साहेब साहेबात जे ताकद आहे, साहेब जर मराठा आरक्षणात जर ताकद लावली तर सहा वर्ष सहा वर्ष निकालाच लागत पूर्ण साहेबावर आमचा पूर्ण विश्वास आहे मॅडम, असं नाही म्हणून म्हणाले.
विश्वास ठेवा ना साहेबांवर. म्हणजे दादा एक प्रक्रिया प्रक्रिया असते दादा ही.
कसं आहे एक ऐका, मी सुद्धा लॉचा अभ्यास करालो, लॉचा विद्यार्थी आहे.
मी दादा लॉयर आहे.
हो. मी लॉयर आहे, माझ्यापेक्षा सिनियर आहे. पण मी स्वतः अभ्यास करायलो, आता सांगालो, प्रक्रिया ही कोर्टाची जास्त दिवस चालते चालते.
दोन वर्ष ॲडव्होकेट काम केलं हायकोर्टात. पण तुम्हाला तुमचं आरक्षण legally चांगल्या प्रकारे मिळणं पाहिजे की नाही?
वकील ते लावून मॅडम, जसं-
मध्ये बसून
तसं मराठा आरक्षणासाठी मराठा व्यक्ती सुद्धा वकील समोर
युट्यूब वर टाकता येते, त्याच्या ह्याच्यावर टाकता येते.